समाज बदलायचा असेल तर शिक्षण हवे आणि शिक्षणासाठी साधने हवीत, हा विचार डोळ्यांसमोर ठेवून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यासाठी शालेय साहित्य वाटपाचा अत्यंत प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन शेवगाव तालुक्याचे कर्तृत्ववान तालुका प्रमुख विकास शेलार यांनी केलं असून त्यांच्या पुढाकाराने अनेक विद्यार्थ्यांच्या हातात नवीन वह्या, पेन, पेन्सिल आणि आवश्यक शालेय साहित्य पोहोचले. राहुल दुबाले, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना तथा महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्य योगेश कदम, राज्य सचिव यांचे मार्गदर्शन आणि राज्य लीगल सेल सचिव ॲडव्होकेट आदर्श जाधव, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका अध्यक्ष दीपक मोहिते यांचे सर्वांचे मार्गदर्शन लाभले. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष चांद शेख, उपसरपंच पिंगेवाडी लहुजी वस्ताद साळवे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शरदभाऊ शेलार, हरिभक्त परायण अनिल महाराज मुंढे, माजी शाळा समिती अध्यक्ष मच्छिंद्र जायभाये, जिल्हा चिटणीस भाजपा किरण भाऊ वाघ, शेवगाव तालुका युवक आघाडी कार्याध्यक्ष संकेत भाऊ तानवडे, पिंगेवाडी सोसायटी चेअरमन उद्धव वाघ, युवा उद्योजक अविनाश भाऊ तानवडे, राम शेलार, अज्ज शेलार, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख विकास शेलार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक खरात सर व शिक्षकवृंद यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम करण्यात आला. हा उपक्रम केवळ साहित्य वाटपापुरता मर्यादित नव्हता, तर त्यामागे एक ठाम सामाजिक दायित्व आणि गरिबीच्या अंधारात अडकलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा उजेड देण्याचा प्रामाणिक प्रयत्न होता. विद्यार्थ्यांचे टवटवीत चेहरे आणि त्यांच्या डोळ्यांतील आशेची झलक पाहून या उपक्रमाचे खरे यश अधोरेखित झाले. शाळेतील शिक्षक, पालक आणि ग्रामस्थांनी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या सामाजिक जाणीवेचे मनःपूर्वक कौतुक केले. अण्णाभाऊ साठे यांचा लढा हा फक्त शब्दात नव्हता, तो कृतीत होता आणि आज त्या कृतीची जाणीव या सामाजिक उपक्रमातून ठळकपणे दिसून आली.
मित्रांनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण शाळेत साजरी करत आहोत. त्याविषयी मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांना लहानपणी तुकाराम या नावाने घरातले हाक मारायचे. अण्णाचे शिक्षण फक्त चौथीपर्यंत झाले होते, परंतु बुद्धीच्या जोरावर त्यांनी कथा, पोवाडे, लावणी, लोकनाट्य, कादंबरी त्यांचे लेखन केले आणि खूप प्रसिद्धही झाले. महाराष्ट्राची परंपरा या नावाने त्यांनी चळवळीसाठी पोवाडा लिहिला. तसेच त्यांचे जिवंत कारतूस अभिचिरा नगरची भूत हे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. अशा या थोर व्यक्तीचे 18 जुलै 1969 या मुंबईत निधन झाले. अशा या थोर स्मृतीस विनम्र अभिवादन. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
खान महाराष्ट्राची शान, शब्दांची खान महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, बहुजनांची आन साहित्याची मान, बहुजनांची आन साहित्याची मान. अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी, अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी. आज सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला मला अण्णाभाऊ विषयी दोन शब्द त्या सांगणार आहे. माझे आवडते समाजसुधारक अण्णाभाऊ साठे हे आहेत. ते एक समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यात वाटेगाव गावी एक गरीब कुटुंबात झाला. त्यांनी एकूण 35 कादंबऱ्या लिहिल्या. 35 कादंबऱ्या लिहिल्या. ही त्यांची आवडती कादंबरी आहे. त्यांचे नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते व वडिलांचे नाव भाऊराव साठे असे होते व आईचे नाव वालबाई साठे असे होते. त्यांचा मृत्यू 18 जुलै 1969 ला. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. धन्यवाद.
खान महाराष्ट्राची शान, बहुजनाची आन, अण्णाभाऊची लेखणी जगात देखणी. सर्वांना नमस्कार. माझे नाव रोली आहे. मी इयत्ता चौथी शिकते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर समाजसुधारक, लेखक व शाहीर होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई असे होते. संपूर्ण निरीक्षण असणाऱ्या अण्णाभाऊंनी पोवाडे, लावण्या, गवळण, लोकनाट्य, कादंबरी असेच काही प्रकारे आणि समृद्धी केली. छत्रपती शिवरायांचे चरित्र अण्णाभाऊंनी पोवाड्यातून राशीपर्यंत पोहोचले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी 18 जुलै 1969 रोजी या जगाचा निरोप घेतला. जाता जाता फक्त एवढेच बोलेन, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते राहिली. धन्यवाद.
मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे एक थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक व कादंबरीकार होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई व वडिलांचे नाव भाऊराव असे होते. अण्णाभाऊ साठे यांचे फारसे शिक्षण झाले नव्हते, तरीही त्यांनी अनेक उत्कृष्ट कादंबऱ्या व कथांचे लेखन केले. त्यांना आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहीर म्हणून ओळखतो. त्यांनी लेखन केलेल्या कादंबरीवर अनेक चित्रपट देखील तयार करण्यात आले. फकीरा ही त्यांची खूप गाजलेली कादंबरी आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ तसेच गोवा मुक्ती संग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. धन्यवाद.
पठाण, आज मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे. रस्त्यावर झोप छप्पर नाही तरीही स्वप्नांची आशा कमी नाही. रस्त्यावर झोप छप्पर नाही तरीही स्वप्नांची आशा कमी नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक थोर समाजसुधारक, लेखक, कादंबरीकार व शाहीर होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव पाटील उर्फ अण्णाभाऊ साठे असे होते. त्यांच्या वडिलाचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. गरिबी, जातीव्यवस्था व भेदभावामुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आलेच नाही. केवळ 1.5 दिवसातच त्यांनी शाळा सोडली. त्यांना पुढे जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. अण्णाभाऊ साठे यांनी निरक्षर असूनही खूप कथा, कादंबऱ्या व पोवाडे लिहून मराठी साहित्यात अढळ स्थान निर्माण केले. अण्णाभाऊ साठे यांची माझी मैना गावावर राहिली व मुंबईची लावणी या दोन लावण्या खूप प्रसिद्ध आहेत. अखेर 18 जुलै 1969 रोजी अण्णाभाऊ साठे काळाच्या पडद्याआड झाले. त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
शाळेमध्ये आले होते. ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आपण साजरी करत होतो, त्या दिवशी आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी घोषणा केली होती. पहा, जे विद्यार्थी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर तसेच लोकमान्य टिळक यांच्या जीवनचरित्रावर आपले मनोगत व्यक्त करतील, प्रत्येक वर्गातील 3 विद्यार्थ्यांना बक्षीस देण्याची त्या दिवशी त्यांनी जी घोषणा केली, आज तोच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर जे विद्यार्थी आत्ताच ज्यांनी भाषण केले त्यांनी इथं समोर येऊन बसायचे आणि रांगेत येऊन बसायचे.
लेखणी, अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. फक्त 1.5 दिवस शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अशा या साहित्यरत्नास प्रथम त्रिवार वंदन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव बालुबाई असे होते. घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही, तरीही त्यांनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर, लेखणीच्या बळावर साहित्य क्षेत्रात खूप मोठी झेप घेतली. सर्वसामान्यांना सहज समजेल अशा भाषेतून लेखन केले. आयुष्यभर वंचितांसाठी समाज प्रबोधन केले. अण्णाभाऊंची माझी मैना गावावर आली व मुंबईची लावणी या लावण्या प्रसिद्ध आहेत. आपल्या लेखणीच्या जोरावर समाज ढवळून काढण्याची ताकद त्यांच्या लेखणीत होती. लोकांच्या व्यथा समजून घेऊन, जाणून घेऊन त्या आपल्या साहित्यातून मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू 18 जुलै 1969 रोजी मुंबई गिरगाव येथे झाला. त्यांच्या साहित्यातून आज ते हे आपल्यामध्ये असे आहेत. शेवटी एवढेच म्हणेन, लोककलेला दिला मिळून मान, लोककलेला दिला मिळून मान, साहित्यरत्न म्हणून जगी सन्मान, प्रतिभेचे लाभले तुम्ही वरदान, लोकशाहीर कार्य तुमचे मान, लोकशाहीर कार्य तुमचे मान. धन्यवाद.
जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून सोडणारे लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी जे बोलणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांना लोकमान्य टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना गणित आणि संस्कृत हे विषय त्यांच्या आवडीचे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
सर्वांचं असणारं प्रेरणास्थान, ज्यांनी उभं आयुष्य खूप मोठा संघर्ष केला. विशेष म्हणजे स्वातंत्र्योत्तर पडीच्या काळामध्ये बहिष्कृतपणाची जी वागवण त्या काळामध्ये विशिष्ट समाजाला दिल्या जायची, त्या काळामध्ये एवढा मोठा योद्धा या भूमीने, एवढं मोठं रत्न या भूमीने, या भारतभूमीने संघर्षासाठी का होईना इथं प्रदान केलं, अशी असणारे लोकशाहीर अण्णाभाऊजी साठे. मूळतः मला सांगायला आनंद वाटतो का त्यांची फकीरा नावाची कादंबरी मी वाचलेली आहे आणि ती वाचून मी अतिशय प्रभावित झालो. त्यांचं वाङ्मय जर पाहिलं तर संत वाङ्मयाशी मॅच करणारं वाङ्मय आहे. जवळजवळ ते संताचेच अवतार होते, परंतु जनजागृती करणं हे त्यांच्या बुद्धीचा कदाचित कोश असावा, कुठंतरी ते भिनलेलं असावं का या समाजाची जागृती केल्याशिवाय यांचं उत्थान होणार नाही, म्हणून त्यांनी सूर्यासारखं प्रखर ज्ञान पहिलं संपादन केलं. वाचाल तर वाचाल. पहिला तर मुद्दा असा आहे का तुमचं आमचं जर कोणी मित्र असेल, कोणी हितचिंतक असेल तर ते म्हणजे साहित्य.
साहित्यच आपल्या बरोबर राहणार आणि साहित्यच आपल्या बरोबर येणार. शाळेत असताना ही शिक्षक लोक ओरडून ओरडून तुम्हाला नेहमी सांगतच असतात का साहित्याला जवळ करा, नेहमी वाचन करत जा. कारण वाचन केल्यानंतर आज तुम्हाला सांगतो, समाजात फिरत असताना असा अनुभव येतो, ज्याची लेखणी स्ट्रॉंग आहे ना तोच माणूस स्ट्रॉंग आहे. ज्याची लेखणी गळालेली आहे ना आजच्या काळात तो कोणत्या कोपऱ्याला फेकला जातो काही सांगता येत नाही. सर्व प्रकारचं ज्ञान संपादन करण्यासाठी लेखणी या ठिकाणी महत्त्वाची आहे. आणि या ठिकाणी ज्यांच्यासाठी ज्यांच्या नियोजन आयोजन ज्या व्यक्तीच्या कार्यक्रमाच्या संदर्भातून केलं असे आदरणीय अण्णाभाऊजी साठे, मूळतः यांचा एकच संदेश शेवटचा तुम्हाला सांगतो आणि मी थांबून घेतो. त्यांचा संदेश एवढाच आहे का जे शिक्षक, सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, इकडे लक्ष द्या, हे जे जेवढे शिक्षक आहेत ना यांची एकच तगमग आहे का तुमच्या हातात जे लेखणीचं शस्त्र दिलंय ना याची धार कधी बोथट होऊ नये, एवढाच त्यांचा संकल्प असतो. आम्ही गावकरी येता जाताना नेहमी पाहतो, या स्पीकरवरती ऐकू येतं रस्त्याने चालत असताना तुमच्यात एक चांगला वक्ता निर्माण व्हावा, एक वक्तृत्व निर्माण व्हावं. कारण तुमच्या हातात जर लेखणी असली तर लेखणी असूनच चालत नाही, ती लेखणी मांडण्याची जी स्किल ज्याला कला म्हणतो ना, ती बेंबीच्या देठापासून तुम्हाला जे सांगायचंय ना तुमच्या आतली लेखणी तुम्हाला प्रकट करता आली पाहिजे. म्हणून विशेष करून करतो वक्तृत्वासाठी ते विशेष नियोजन आयोजन करतात. एवढुले एवढुले मुलं बोलतात, आज खूप अभिमान वाटला या ठिकाणी पाहून. कारण आमच्या वेळेस आहे ना असं कोणी आम्हाला बोलायलाच लावित नव्हतं सर, कोणी असं माईकच दिला नाही हातात. आता हे आमचं योग आहे का आम्ही या गोष्टी शिकलो. परंतु मी तुम्हाला धन्यवाद देतो तुमच्या शिक्षक टीमला का या ठिकाणी तुम्ही एवढुले एवढुले मुलांना डेअरिंग करायला लावता. कारण आजच्या काळात जो बोलतो ना तोच नंबर 1 आहे. म्हणून सगळ्यांना नंबर 1 व्हायचं असेल तर मला असं वाटतं का आज 5-6 जणांनी 10 जणांनी भाषण केलं, उद्या सगळ्यांनीच करावं असा दृढ संकल्प तुमच्या मनात असावा. आणि हीच या ठिकाणी शाहीर असणारे अण्णाभाऊजी साठे यांना मला वाटतं ही श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद, आभार.